ऑस्ट्रेलियाच्या एका बँकेमध्ये तब्बल पंचवीस वर्षापासून कार्यरत असणारी एक एम्प्लॉई, एक फिमेल एम्प्लॉई, जी एका चांगल्या पदावरती त्या बँकेमध्ये होती. त्या लेडीजला एक मुळे चॅटबॉट बनवण्याचं काम होतं आणि चॅटबॉटला जी काही माहिती लागेल ती देण्याचं काम त्या महिलेने प्रामाणिकपणे केलं. चॅटबॉट तयार तिच्या सांगण्याप्रमाणे, तिच्या गाईडलाईन्सप्रमाणे तो चॅटबॉट तयारही झाला आणि त्याचं खूप मोठ्या प्रमाणात सेलिब्रेशनसुद्धा बँकेच्या कर्मचाऱ्यांतर्फे किंवा त्यांच्या टीमतर्फे त्या त्या लेडीजचं करण्यात आलं. आणि या आनंदाच्या भरामध्ये तिच्या मनामध्ये कुठेतरी असा विचार चालू होता की आता मला प्रमोशन मिळेल किंवा माझ्या कामगिरीबद्दल सर्वजण एवढे पॉझिटिव्ह बोलत आहेत, तर माझं मला काहीतरी याच्यातून बेनिफिट मिळेल किंवा माझी ग्रोथ होईल. परंतु झाला त्याच्या उलटंच. सेलिब्रेशन झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्या महिलेला त्यांचं त्यांच्या हातामध्ये एक कागद देण्यात आला आणि त्या कागदावरती लिहिलेलं होतं की धन्यवाद, तुम्ही केलेल्या कामगिरीबद्दल धन्यवाद आणि आता आम्हाला तुमची गरज नाही आहे, कारण ए आयनी तुम्ही जो बनवलेला किंवा तुमच्या गाईडलाईन्सनुसार जो बनलेला चॅटबॉट आहे तोच आता आमच्या काम आमची कामं सांभाळून घेईल. त्यामुळे तुमच्या कामाची, तुमच्या जॉबची आता काही गरज नाही आहे आणि आता तुम्ही घरी जाऊ शकता, असं त्याचा परिणाम झालेला आहे. त्यामुळे ए आयमुळे किंवा ए आयच्या चॅटबॉटच्या निर्मितीमध्ये ज्या महिलेचा मुख्य सहभाग होता त्याच महिलेला आपल्या नोकरीपासून हात धुवावे लागले.